श्री स्वामी समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री गुरुदेव दत्त. कल्याण ज्योतिष चॅनलवर आपलं स्वागत आहे. डिसेंबर 2025 या महिन्यातील ग्रहस्थिती आणि त्याचा वृषभ राशीवर, टॉरस साईन, होणारा परिणाम खालीलप्रमाणे आहे. वृषभ राशीच्या जातकांसाठी डिसेंबर 2025 हा महिना आत्मिक शांतता आणि भौतिक प्रगतीची एक सुंदर सांगड घेऊन येत आहे. तुमच्या राशीस्वामी शुक्राची कृपा आणि शनीचे पाठबळ यामुळे या महिन्यात तुम्हाला भावनिक आधार मिळेल, पण त्याचवेळी नात्यांमध्ये काही कठोर निर्णय घ्यावे लागतील. या महिन्यातील मुख्य ग्रहस्थिती, Major planetary transits in December 2025. Shani हा ग्रह वर्षभर तुमच्या लाभभावात, 11वे स्थान, मीन राशीत राहील. परिणाम: 11वा शनी तुमच्या इच्छापूर्तीसाठी, उत्पन्नासाठी आणि सामाजिक वर्तुळात, सोशल सर्कलमध्ये स्थिर वाढ दर्शवितो. तुमच्या प्रयत्नांना दीर्घकाळ टिकणारे यश मिळेल. गुरु: 4 डिसेंबर रोजी गुरु वक्री होऊन तुमच्या तृतीय भावातून, कर्क राशीतून बाहेर पडून द्वितीय भावात, धनस्थान, मिथुन राशीत प्रवेश करेल. परिणाम: द्वितीय भावातील गुरुचे आगमन अत्यंत शुभ आहे. हे तुमच्या कुटुंबाच्या सुरक्षिततेसाठी आणि जमा झालेल्या संपत्ती, ॲक्युम्युलेटेड वेल्थसाठी आशीर्वाद घेऊन येत आहे. तुमच्या बोलण्यात गोडवा आणि आत्मविश्वास वाढेल. मंगळ: 7 डिसेंबर रोजी मंगळ तुमच्या सप्तम भावातून बाहेर पडून अष्टम भावात धनु राशीत प्रवेश करेल. परिणाम: सप्तम भावातील मंगळ सुरुवातीला वैवाहिक जीवनात तणाव निर्माण करू शकतो, पण अष्टम भावात मंगळ आणि त्यानंतर सूर्य शुक्र येणे हे अचानक आर्थिक लाभ किंवा वडिलोपार्जित संपत्तीचे प्रश्न सोडवण्यास मदत करेल. सूर्य 16 डिसेंबर रोजी सप्तम भावातून बाहेर पडून अष्टम भावात धनु राशीत प्रवेश करेल. शुक्र: राशीस्वामी शुक्र 20 डिसेंबर नंतर नवम भावात भाग्यस्थानमध्ये प्रवेश करेल. परिणाम: राशीस्वामी शुक्राचे भाग्यात येणे तुमच्यासाठी आनंद, प्रवास आणि भाग्याची साथ घेऊन येईल. वृषभ राशीवर सर्व बाजूनी होणारा परिणाम, डिटेल्ड इम्पॅक्ट ऑन Taurus. एक, करिअर आणि व्यवसाय. स्थिर प्रगती. 11व्या भावातील शनी तुमच्या करिअरला स्थिरता आणि लांब पल्ल्याचे यश देईल. तुमच्या महत्वाकांक्षा पूर्ण करण्याची ही योग्य वेळ आहे, पण त्यासाठी कठोर परिश्रम आवश्यक आहे. भावनिक संलग्नता. कामाच्या ठिकाणी तुम्ही लोकांशी भावनिकरित्या जोडले जाल, ज्यामुळे टीम वर्क चांगले होईल. उत्तरार्ध. महिन्याच्या उत्तरार्धात अचानक सरकारी कामे किंवा उच्चपदस्थ लोकांशी व्यवहार करावा लागू शकतो, जे भविष्यात फायद्याचे ठरतील. दोन, आर्थिक स्थिती, भावनिक स्पर्श. संपत्तीचा आधार. 4 डिसेंबरनंतर गुरुचे द्वितीय भावात धनस्थान आगमन हे आर्थिक सुरक्षिततेचे मोठे संकेत आहे. हा काळ तुमच्या कुटुंबाला स्थिरता आणि आधार देण्यासाठी उत्तम आहे. जमापुंजी. तुमचे बँक बॅलन्स आणि जमा केलेली संपत्ती वाढवण्यासाठी अनुकूल काळ आहे. तुमच्या मनात आपल्या माणसांसाठी काहीतरी करण्याची तीव्र इच्छा असेल, जी पूर्ण करण्यासाठी गुरु तुम्हाला मदत करेल.
अचानक लाभ. अष्टम भावातील मंगळ सूर्य शुक्रमुळे अचानक धन लाभ, विमा, कमिशन किंवा वडिलोपार्जित संपत्तीतून आर्थिक फायदा होण्याची शक्यता आहे. 3. प्रेम संबंध आणि वैवाहिक जीवन. भावनिक स्पर्श. सुरुवातीचा तणाव. 7 डिसेंबरपर्यंत सप्तम भावातील मंगळ सूर्यामुळे जोडीदारासोबत किंवा प्रिय व्यक्तीसोबत गैरसमज किंवा तीव्र भावनिक वाद होण्याची शक्यता आहे. या काळात शांतता आणि संयम हीच तुमच्या नात्याची खरी कसोटी असेल. नात्याची खोली. तुम्ही तुमच्या नात्यातील सत्य आणि खोल भावना ओळखण्याचा प्रयत्न कराल. तुमच्या राशीस्वामी शुक्राचे भाग्यात येणे तुमच्या प्रेमळ आणि शांत स्वभावामुळे नात्यातील कटुता दूर करण्यास मदत करेल. एकमेकांना समजून घ्या. दुसऱ्यावर टीका करण्याऐवजी त्यांच्या भावनांचा आदर करा. अविवाहित लोकांसाठी महिन्याच्या उत्तरार्धात भाग्य साथ देईल. 4. शिक्षण आणि बौद्धिक क्षमता. शिक्षणात स्थिरता. शनीच्या 11व्या भावातील स्थितीमुळे उच्च शिक्षण घेणाऱ्यांना आणि संशोधकांना यश मिळेल. बोलण्याची कला. द्वितीय भावातील गुरुमुळे तुमच्या बोलण्याला वजन आणि गोडवा प्राप्त होईल. तुम्ही बोलून इतरांवर प्रभाव टाकू शकता, ज्यामुळे शैक्षणिक किंवा व्यावसायिक सादरीकरणे प्रभावी होतील. 5. आरोग्य. भावनिक स्पर्श. अष्टम भावात मंगळ आणि सूर्य असल्याने तुम्हाला तुमच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करता येणार नाही. मानसिक ताण, स्ट्रेस तुमच्या शारीरिक आरोग्यावर परिणाम करू शकतो. स्वतःसाठी वेळ. या महिन्यात तुम्हाला स्वतःच्या भावनिक आरोग्यासाठी वेळ काढणे आवश्यक आहे. चांगला आहार आणि योग्य विश्रांती घेणे हेच तुमच्यासाठी सर्वात मोठे भावनिक गुंतवणूक ठरेल. थोडक्यात, वृषभ राशीच्या जातकांसाठी डिसेंबर 2025 हा महिना आर्थिक स्थैर्य आणि भावनिक आव्हाने घेऊन येत आहे. तुमचे राशीस्वामी शुक्राचा आशीर्वाद तुम्हाला आनंद आणि भाग्याची साथ देईल, तर गुरु तुम्हाला आर्थिक सुरक्षितता प्रदान करेल. नात्यांमध्ये फक्त शांतता आणि समजूतदारपणा ठेवल्यास हा महिना अत्यंत फलदायी ठरेल. तुमच्यासाठी खास सल्ला: नात्यातील वाद टाळण्यासाठी बोलण्यापूर्वी ऐका या मंत्राचा अवलंब करा. शुक्रवारी देवी लक्ष्मीची पूजा करून गरजू व्यक्तींना पांढऱ्या वस्तूंचे दान करा.